प्रत्येक समाजाला आपला अधिकार मागण्याचा हक्क आहे.
सामना हे काँग्रेसचे मुखपत्र झाले आहे. शिवसैनिकही वाचत नाही, त्यामुळे त्याची दखल घेण्याची गरज नाही.
तसं मराठा समाजाला आहे, तसं ओबीसी समाजाला आहे, तसं धनगर समाजाला आहे.
नितेश राणेंची संजय राऊतांवर टीका.
पण.
मालेगावात 4000 बांगलादेशी रोहिंग्यांचा बनावट जन्म प्रमाणपत्र. किरीट सोमय्या यांचा गंभीर आरोप. फसवणूक प्रकरणी तिघांना अटक. राहोली पाटी शिवारात विद्यार्थिनीचा मृत्यू प्रकरणात ऑटो चालकावर गुन्हा दाखल. भरधाव वेगाने ऑटो चालवित असल्याचा जखमी विद्यार्थिनीचा जबाब. फडणवीस शिंदे यांच्यात विसंवाद. बहुमत असूनही राज्य अस्थिर. अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना इतिहास माफ करणार नाही, संजय राऊत. धर्मनाथ बीज सोहळ्यानिमित्त स्वामी समर्थ केंद्राकडून आयोजन. अंतुर्ली गावात एक दिवसीय सामूहिक नवनाथ पारायण. टोकरे कोळी जात प्रमाणपत्रासाठी सोमवारी तहसीलवर बिराड मोर्चा. 2000 प्रकरणे प्रलंबित असल्याचा आंदोलकांचा दावा. पळशीत शाळा दुरुस्तीसाठी भीक मागो आंदोलन. दुरुस्तीसाठी निधी खर्च, तरीही सुविधांचा अभाव. सेवेतून भारतीय संस्कृती जपा. भास्कर महाराज बोरगाव अर्ज येथे गणेश जयंती निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी. सरपंच मंगेश साबळे यांनी साडी नेसून केले आंदोलन. 5 वर्षापासून पाणी पुरवठा योजनेचे काम होत नसल्याचा केला निषेध. बसच्या धडकेत एक जण ठार. करमाड शिवारात जालना मार्गावर अपघात. बस चालक पोलिसांच्या ताब्यात. 2227 ग्रामपंचायत सदस्यांवर पदरद्दीची टांगती तलवार. जात वैधता प्रमाणपत्र सादर न केलेल्या विजयी उमेदवारांना 2 ते 3 वर्षात नोटिसा. दारूबंदीसाठी दरे भगिनीतील महिलांचा एल्गार. कळवणच्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना महिलांकडून निवेदन सादर. ठेंगोड्यात सिद्धिविनायक मंदिरात 10,000 भाविकांकडून दर्शन. झेंडू, गुलाब, मोगरा, जबोराच्या 300 किलो फुलांपासून सजावट. अंबिकानगरमध्ये गणेश याग. श्री विशाल मंदिरात गणेश जन्मावेळी भाविकांकडून पुष्पवृष्टी.
प्रत्येक श्वास बनतो आहे जात, धर्म, निधर्म राहण्याचे स्वातंत्र्य उरले नाही. कवितांची वर्तमान व्यवस्थेवर हल्ला बोल आणि गरिबांचे वास्तव. नाथदत्त संप्रदायाची मूळ शिकवण लोककल्याणाची. शंकर महाराज मठाचे संस्थापक माधव बाबा यांचे मत. पाथर्डीला नाथ संप्रदायाची परंपरा. 5 वर्षात जलजीवनचे अवघड 26% काम, 3 वर्षात 74% काम करण्याचे आव्हान. केंद्रीय अर्थसंकल्पातून अहिल्यानगर जिल्हा होणार फायदा. 13 तीर्थक्षेत्रांना क दर्जा, धार्मिक पर्यटनात होणार वाढ. नियोजन समितीची बैठक, निर्णय. संगमनेर, पारनेर, कोपरगाव, राहत्यातील तीर्थक्षेत्रांचा समावेश. 30 जैन मुनींनी पंढरपूर शहरात शोभायात्रा. आढीवमधील महोत्सवावेळी ध्वजारोहण. जैन धर्मियांचा पंचकल्याण महोत्सवात बांधव सहभागी. जिल्ह्यातील 69 पाणी नमुन्यांमध्ये आरोग्यास नायट्रेट जास्त घातक. 1 एप्रिल ते 31 डिसेंबर 24 दरम्यान तपासले 825 नमुने.